451.
आम्ही लाल घेता.
चल के सुटले.
तो सुटलाच नाही.
आला.
तो सुटलाच नाही.
सुटला तो काय का?
हो, झाला तो पुराच झाला थंड.
हा आला
हॅलो.
तो झाला.
आहे 1.5 सेकंदांचा.
ए, लवडा तोच आहे तो.
तोही
झाला. बोर रफ्तार आहे त्या बैलाची. धावला किती आहे भाऊ तो? येते चार धावला आहे ना. ए लवडा, हा नाही धावून राहिला बे. याच्यावाला काऊन असा करते? हा, तोच आला. हे लवडा, तोच आला म्हणलो ना. अजय, तोच येते. चार धावला आहे त्या दिवशी तो त्या काटला.
आई आली दोन धावण्या.
हा फलकला, हा फलकला ना का?
आला ना.
फलकला पण डान्स सोडून राहिला बे. डान्स सोडता बैल तो.
त्या बाय, त्याचे बैल.
बे डान्स सोडता बैल, बैल चढी त्याच्याच आहे.
बैल चढीवर आहे.
त्याच्या बैल चढी डान्स सोडता पाय पाय. चल्ला डान्स, चल्ला बैल पाय.
आता तोच मारते.
पाय चल्ला.
मारलं त्यानं.
पाय मारलं त्यांना, मारलं त्यांना, मारलं मारलं, सोडलं का ना दांड्यानं?
मारलं, 2 सेकंद मारलं, 1.5 सेकंद मारलं. लवडा हे लवडा बोडी झाली, चढलीच ना बे.